ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आंब्याची बाग सततच्या पावसाने उद्ध्वस्त. वयोवृद्ध महिला शेतकऱ्याने फोडला टाहो. बीड जिल्ह्यात मान्सूनपूर्व होत असलेल्या पावसाने शेतकरी आर्थिक संकटात सापडतोय. मागील 8 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने फळबागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद असून या तालुक्यातील फळबागेचे सततच्या पावसाने मोठे नुकसान झाले आहे.
अख्खा आंबा आमचा सगळा सडून गेलाय. आम्ही लय गरीब लोक येतं. आम्ही खूप कष्ट केलं, खूप त्याच्यात हे केलं. आम्ही लेकरांना सुद्धा कधी आंबा तोडून दिला नाही. आणि एवढं 7 लाख रुपये खर्च करून आज आम्हाला 1 रुपया सुद्धा भेटायला तयार नाही. आणि 1 रुपयाचा सुद्धा आम्ही आंबा विकला नाही, की आम्ही खाल्ला सुद्धा नाही नीटनीटका ह्या इकरीसाठी, का आता आमचा लई खर्च झाला होता. म्हणून आम्ही एकदम तळतळीने कष्ट करून हे पिकिलेलं एक घास पण खायला नाही आमच्या तोंडात भेटलं. माझ्या मुलांनी हे सगळं सगळं सोडून हे आंब्याचा बाग तयार केला. एवढा मोठा 10 एकराचा आंब्याचा बाग आहे. याच्यात काही सुद्धा आम्हाला परापत नाही घडली. आम्ही काय करायचं, कसं जगायचं? आमचे लहान लहान मुलं येतं, लहान लहान लेकरं येतं, आम्ही एक सुद्धा त्यांना कैरी तोडून देत नसत. मग याच्यापेक्षा काय आम्ही करायचं? जगायचीच काय इच्छा आहे सांगा ना तुम्ही. 7 लाखाचा, 7, 7.5, 8 लाखापर्यंत आमचं नुकसान झालं. हे आंबाच काय थोडा आहे का सांगा ना. आम्ही एक आंबा अजून विकलाच नाही. आताशी सुरुवात केली ती तर ह्या पावसाने असं केलं. आमची काय मागणी, आम्हाला फक्त आमचं नुकसान उली तिली का होईना, पण कळकळीची विनंती, आम्हाला भरपाई द्यावा. सर ते हे तलाठी भाऊसाहेब आलते तेवढे.
आष्टी तालुक्यातील पाटसरा येथील युवा शेतकरी धनंजय गर्जे यांनी 10 एकरवर आंब्याची बाग जोपासली होती. यासाठी तब्बल 7 लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र सध्या सुरू असलेल्या सततच्या पावसाने फळबागेचे मोठे नुकसान झाले. बाजारपेठेत आंबा दाखल होण्यापूर्वीच सततच्या पावसाने आंब्याचे नुकसान होऊन फळ गळून पडली आहेत. 10 एकर बाग जोपासण्यासाठी गर्जे कुटुंबातील प्रत्येक सदस्याने मेहनत घेतली होती. 10 एकरमधून 40 टन आंब्याचं उत्पादन होणार होतं. मात्र हा आंबा बाजारात जाण्यापूर्वीच हे चित्र पाहायला मिळतं आहे. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या पिकांचे डोळ्यात देखत नुकसान झालेलं पाहून मुक्ताबाई गर्जे यांनी अश्रू आणि टाहो फोडला. मायबाप सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी भावना हे शेतकरी व्यक्त.